नमस्कार. सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच प्रादेशिक आणि देश पातळीवरचे सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. एकामागून एक अशा सर्वच राजकीय पक्षांची सभा सुरू आहेत. यामध्ये प्रादेशिक पक्ष असलेला वंचित बहुजन आघाडीने तर सभांचा धडाका सुरू केला आहे. या सभेवरून वंचित बहुजन आघाडी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत विरोधी पक्षांना घाम फोडल्याशिवाय राहणार नाही, कारण सभेला असलेली अफाट गर्दी यामुळे हे लक्षात येतं. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांनी तर भाजपा विरोधात आक्रमक भूमिका देखील घेतली आहे. यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याही सभा सुरू झाल्या आहेत. या सभांमध्ये त्यांनी शिंदे गट आणि भाजपला टार्गेट करताना दिसत आहे. लोकसभा निवडणूक ही अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपली आहे, त्यामुळे त्यांनी तयारी सुरू देखील केली आहे. यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गट यांनीही सभांचा धडाका सुरू केला आहे. यानंतर भाजप लोकसभा निवडणुकीत 400 पारचा नारा दिला आहे, त्यामुळे महत्त्वाच्या नेत्यांची सभा देखील सुरू झाली आहे आणि 195 उमेदवारांची पहिली यादी त्यांनी जाहीर देखील केली आहे. आत्ताच संभाजीनगरमध्ये देशाचे गृहमंत्री अमित शाह यांची सभा पार पडली. यामध्ये त्यांनी congress, शिवसेना, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांना टार्गेट केले. हे सर्व पक्ष घराणेशाहीने ग्रासले आहे, यामुळे हे आपला विकास करू शकणार नाही असंही ते म्हणाले आणि या निवडणुकीत तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी द्या असा नारा त्यांनी दिला आहे. मात्र कट्टर विरोधक असलेला congress पक्षानं निवडणुकीचा रणशिंग देखील फुकलेला नाहीये. महाराष्ट्रात सर्वच राजकीय पक्षानं निवडणुकीसाठी तयारी लागली असताना काँग्रेसची एक सुद्धा सभा आतापर्यंत झालेली नाहीये. राज्यातील प्रादेशिक पक्ष राजकीय मैदान गाजवत आहे, मात्र कट्टर विरोधक असलेला congress आतापर्यंत निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला नाहीये. लोकसभा निवडणूक जवळ आली आहे तरी congress पक्षाची एक सुद्धा सभा महाराष्ट्रात झालेली नाहीये. जर सभा झालीच नाही तर निवडणुकीत मतं कशी मिळणार असा प्रश्न निर्माण होतोय. congress नेत्यांना जोमाने निवडणूक लढवणं गरजेचं आहे, मात्र congress नेते मैदानात उतरायला तयार नाहीत. यावरून त्यांना निवडणूक जिंकायची घाई नाही असं समजतंय. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.